नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज टोमॅटो बाजारभाव जर बघितला तर अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव वाढला आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव बघूया. सरासरी बाजारभाव 50 ते 60 रुपये आज महाराष्ट्रात सर्वीकडे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूर मार्केट असेल, या ठिकाणी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर अमरावती असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट पाहूया. नाशिकमध्ये आज टोमॅटो बाजारभाव 5000च्या घरात आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. संगमनेर मार्केटमध्ये आज 4000 ते 5000चा बाजारभाव होता. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो 6000 7000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. महाराष्ट्रात आजचा बाजारभाव जर बघितला तर अमरावती 157 क्विंटल अवकाळी बाजारभाव 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटल आहे. सरासरी दर 25 ते 35 रुपये अमरावती मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, मुंबई मार्केट 2426 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी 30 ते 40 रुपयाचा दर आहे. यानंतर संगमनेर 950 क्विंटल अवकाळी 1000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर टोमॅटो मार्केट आहे. पनवेल मार्केट 1014 क्विंटल अवकाळी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केट रेट 50 ते 60 रुपयाचा बाजारभाव आपल्याला पनवेलमध्ये दिसत आहे. यानंतर पुणे 2300 क्विंटल अवकाळी 1000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे बाजारपेठेमध्ये सरासरी दर 10 ते 35 रुपये आहे. नागपूर मार्केट 400 क्विंटल अवकाळी 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सर्वाधिक बाजारभाव आज पनवेल या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट: पुणे 3000, चांदवड 4500, मंगळवेढा 3000, कामठी 4300, पनवेल 6000, मुंबई 4000, भुसावळ 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला 6000 ते 7000 रुपये जाळीनुसार जर बघितलं तर 2000 2500 रुपयापर्यंत जाळी जाण्याची शक्यता आहे. पाटणमध्ये 1600, खेड चाकण 1550, 4500, पुणे 3000, त्याचबरोबर अकलूज 3500, कळमेश्वर 4500 ते 5000, चांदवड 5000, वाई 3500 अशा पद्धतीने आजचा टोमॅटो मार्केटचा दर आहे. धन्यवाद.